आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षचिन्ह आणि नावाबाबत आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादीचं घड्याळ हे पक्षचिन्ह आणि पक्षाचं नाव अजित पवार यांना बहाल केलंय. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टात अपील केलंय. त्याबाबत ही सुनावणी होणार असून सर्वोच्च न्यायालयातच नियमित स्वरूपात सलगपणे हे प्रकरण चालवलं जावं किंवा नाही याबाबतचा निर्णय आजच्या सुनावणी दरम्यान होण्याची शक्यता आहे. सलग सुनावणी घेण्याचा निर्णय झाल्यास विधानसभा निवडणुकांपूर्वी याबाबतचा निकाल लागण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षचिन्ह आणि नावाबाबत आज सुप्रीम कोर्टात ही सुनावणी पार पडणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीचं घड्याळ हे पक्षचिन्ह आणि पक्षाचं नाव अजित पवार यांना बहाल केलेलं आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात शरद पवार गटाने मात्र सुप्रीम कोर्टात अपील केलं होतं. त्याबाबत ही सुनावणी पार पडणार असून सर्वोच्च न्यायालयातच नियमित स्वरूपात सलगपणे हे प्रकरण चालवलं जावं की नाही याबाबतचा निकालही आजच्या सुनावणी दरम्यान होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. राम, या सुनावणीवेळी कोणता युक्तिवाद होऊ शकतो?
बिलकुल, खरं तर मागील 2-2.5 वर्षापासून हे प्रकरण चालू आहे आणि या प्रकरणावर आता निकाली निघावं याची आग्रही मागणी जी आहे ती शरद पवार यांच्याकडून केली जाते. महत्वाचा मुद्दा म्हणजे की केंद्रीय निवडणूक आयोगानं तुतारी हे चिन्ह आणि त्याचबरोबर नाव जे आहे ते वेगळं नाव शरद पवार यांना दिलेलं आहे आणि राष्ट्रवादी हे चिन्ह आणि घड्याळ हे जे चिन्ह आहे हे दोन्ही जे आहेत पक्ष नाव आणि चिन्ह हे अजित पवार यांना दिलेलं आहे. मात्र त्या विरोधामध्ये शरद पवार गट सुप्रीम कोर्टामध्ये आलेला आहे. दोन महत्वाचे मुद्दे होतील. एक तर सुनावणी घ्यायची असेल तर काल मर्यादेमध्ये म्हणजेच की टाइम बाउंड यासाठी असावं आणि तारीख ठरवून दिली जाईल, वेळापत्रक याचं ठरवून दिलं जाईल का हे पाहावं लागणार आहे आणि त्या कालमर्यादेमध्येच हे संपूर्ण प्रकरण निकाली काढावं लागणार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजेच की हे प्रकरण हायकोर्टामध्ये चालवलं जाईल की सुप्रीम कोर्टामध्ये, यावरही आज महत्वाचा निर्णय जे आहे ते सुप्रीम कोर्ट देऊ शकतं. त्यामुळं अगोदर जी की मागणी केली गेली होती अजित पवार यांच्याकडून, कारण हे प्रकरण हायकोर्टामध्ये चाललं जावं आणि नंतर मग पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये घेतलं जावं, तर या संदर्भामध्ये आज काय होते ते पाहावं लागणार आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे की नागालँडच्या अपात्र आमदारांच्या संदर्भातचा मुद्दा, हा मुद्दा सुद्धा आज सुनावणी दरम्यान येऊ शकतो आणि त्यावर सुप्रीम कोर्ट काय म्हणते ते पाहावं लागणार आहे. त्यामुळे एक तर की टाइम बाउंड मध्ये हे प्रकरण निकाली काढावं अशी मागणी होऊ शकते, कारण आता विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर आहेत, अशा वेळी त्याच्या अगोदरच हे संपूर्ण प्रकरण निकाली निघावं अशी मागणी सुद्धा होऊ शकते.
नक्कीच राम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.